नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ. जाणून घ्या वित्त विभागाचा सविस्तर निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या नमूद भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिनांक 15/9/2022 रोजीच्या सूचनांमध्ये सुधारणा करून परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सदरचा निर्णय हा केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात आला आहे. दिव्यांग श्रेणी अंतर्गत कर्मचाऱ्यांना परिवहन भत्त्यामध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिवहन भत्ता वाढ. केंद्र शासन सेवेत दिव्यांग व्यक्तींचे हक्क व अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण विभाग अंतर्गत परिभाषित करण्यात आलेले कर्मचारी सदर परिवहन भत्ता वाढीच्या सुविधाकरिता पात्र असणार आहेत. यामध्ये सेरेब्रल पाल्सी, कुष्ठरोग बरा झालेले, लोकमोटर अपंगत्व, बिनेपणा, स्नायूंचे अपंगत्व, ॲसिड हल्ल्याचे बळी, पाठीचा कण्याचे आजार असणारे, तसेच मूक व श्रवण दोष असणारे कर्मचारी, कर्णबधीर, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर, बौद्धिक अपंगत्व, दीर्घकालीन युरोलॉजिकल स्थिती, बहिरेपणासह अनेक अपंगत्व, मल्टिपल स्क्लेरोसिस अशा आजाराने बाधित असणारे कर्मचाऱ्यांना सदर वाढीव परिवहन भत्त्याचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना परिवहन करिता येणाऱ्या अडचणी लक्षात घेता सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.